नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत, ज्याचं नाव आहे बाईसाहेब. खास कार्यक्रम आहे हा, कारण महाराष्ट्र जेव्हा दुर्गेचा उत्सव साजरा करतो तेव्हा त्याच महाराष्ट्रातल्या काही दुर्गा अशा आहेत की ज्या प्रत्यक्षात संकटकाळी फक्त तुमच्या आमच्यासाठी नाही तर अवघ्या महाराष्ट्र सरकारसाठी धावून येतात. अशीच एक दुर्गा आहे महाराष्ट्राच्या पोलीस दलामध्ये. नाव तुम्हीही अनेकदा ऐकलं असेल, डॉक्टर aarti singh. मॅडम, आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आमच्या सोबत आहात. खूप खूप आनंद होतोय तुमचं स्वागत करताना.
Thank you, thank you so much.
आता तुमची ऑफिशियल ओळख मी देते, पण त्याच्यापेक्षा मी जास्त काही सांगत नाही, कारण ते सांगितलं तर तुमच्याकडे जी गोष्ट आहे ती गोष्टीतली गंमत जाईल. ऑफिशियल ओळख मॅडमची अशी आहे की त्या आत्ता महाराष्ट्राच्या पोलीस दलाच्या ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे प्रशासकीय विभागाच्या IG आहेत, पण त्यांची खरी ओळख महाराष्ट्र पोलीस दलाच्या लेडी सिंघम अशी आहे.
<laughs> Thank you.
मी जेव्हा तुमच्याबद्दल आत्ता वाचत होती हा इंटरव्ह्यू घेण्याच्या थोडा वेळ अगोदर माझी तयारी म्हणून, तर त्याच्यामध्ये एक नाव मला खूप ओळखीचं वाटलं की जे अनेक कारणांसाठी आम्ही ऐकलंय, पण तुमच्यासाठी ते जन्मस्थान आहे, मिर्झापूर. मिर्झापूर ते मुंबई खूप मोठा प्रवास आहे, खूप कमी काळामध्ये.
बरोबर आहे.
मिर्झापूरपासूनची सुरुवात काय होती?
मिर्झापूरमध्ये एक छोटासा गाव आहे माझ्या आणि तिथे माझ्या लहानपण गेलेलं आहे.
हम्म.
त्यानंतर माझ्या जे कॉलेजच्या शिक्षण आहे ते तिथेच जवळ वाराणसी जिल्ह्यामध्ये institute of medical sciences BHU इथे माझ्या MBBSच्या शिक्षण झाला.
हम्म.
आणि MBBSमध्ये शिक्षण घेत असताना आपण म्हणजे MBBS complete झाला आणि त्यानंतर आम्ही जेव्हा गायनकॉलॉजी मध्ये PG करत होते तर लेबर रूममध्ये जे डेली आम्हाला चित्र दिसत होता तो एक अगदी असा मला तेव्हा विचार हे झाला की जर आपण पाहिले असणारे, आणि हे काय हे पूर्ण देशाकरिता आहे इनफॅक्ट, की जिथेही जर मुलीचा जन्म मुलगाचा जन्म झाला तर त्या जे महिला आहे आई, तसेच बाहेर जे त्याची फॅमिली आहे तेवढे खुश असतात.
हम्म. हम्म. हम्म.
मग या विपरीत मुलीचा जन्म झाला तर आई पण रडते आणि बाहेर जे कुटुंब आहे त्यांना पण म्हणजे मुलगी म्हणजे नकोशी.
हम्म. हम्म.
हे प्रसंग अनेकदा मला लेबर रूममध्ये दिसला. म्हणजे आईला कितीही पीडा असो, ती पहिले आम्हाला हे विचारत होती की आम्हाला मुलगी झाली की मुलगा झाला.
म्हणजे त्या लेबर पेनचं दुःख कमी.
आणि हा लेबर पेनचं दुःख कमी, पण याच्या जर मुलगी झाली तर तिचं दुःख जे आम्ही पाहिलेले आहे, त्यामुळे मला नेहमी हे विचार पडला की असं काय होते, मुलगी नकोशी का, मुलगा झाला.
पण तुम्ही तर पण तुमच्या आई-वडिलांची मुलगी होता.
एक्झॅक्टली, आम्ही ते ज्यांची डिलिव्हरी आपण करायचे त्यांना सांगायचे आम्ही पण तर बघा आम्ही डॉक्टर आहोत, सिस्टर्स आहोत, तुमच्यासमोर सगळे लेडीज आहे, तुम्हाला एवढं का वाटतंय? तर ते आम्हाला म्हणायचे नाही, आमचे घरचे लोक सोडून देणार आम्हाला, मुलगी झाली आणि परत मुलगी झाली तर अजून डिप्रेशन.
बापरे!
आणि असा चित्र असल्यामुळे मला हे आम्ही विचार केले असं काय होतं. तेव्हा मला असं वाटलं की मुलगी नकोशी यामुळे असतो की मुलीचे जे मुलीबरोबर जे काही आईवडिलांना मोठा विचार करावा लागते, ती जेव्हा तिच्या लहानपणापासून तिला प्रोटेक्शन, पहिले आपल्या भावाची प्रोटेक्शनमध्ये राहतो, बाहेर गेली किती काळजी असतो आपल्याला, मुलगी बाहेर गेली तर घराबाहेर पडली आईवडिलांना काळजी असतो, संध्याकाळी परत वेळेवर नाही आली किती काळजी असते, मुलगा घरी नाही आला ठीक आहे, काही तेवढी काळजी नसते, पण मुलगी घरी वेळेवर आली पाहिजे.
हुंडा, लग्न. हो. हं.
त्यानंतर कॉलेजला शिक्षण घेत असताना काळजी असते आपले, जास्त उच्च शिक्षण झाला तर लग्नाची काळजी, नवरा मिळाला पाहिजे तेवढा चांगला, तर हे सगळे काळजी आयुष्यभर एक महिलाबरोबर एक मुलीबरोबर असतो आणि त्यामुळे आईवडिलांना ते मुलगी नकोशी असतो.
हं. हं.
म्हणजे उच्च शिक्षण झाला तो एक गोष्ट आहे, दुसरा लग्नाकरिता जे डावरीची डिमांड आहे, हे सगळे जे आपले समाजात आहे, त्यामुळे मला असं वाटलं की मला असा काही वेगळ्या प्रोफेशनमध्ये एंटर केले पाहिजे जिथे मी एक प्रेरणा म्हणून सगळ्यांना म्हणजे समाजला एक मेसेज जाईल, मला पाहून कमीत कमीत आईवडील मुलगी नकोशी नाही असा विचार करणार.
हं, हं. हं. हं, हं. हं.
आणि मला असं वाटतं की आम्ही बऱ्यापैकी याच्यामध्ये जे मिशन आहे माझ्या ते आम्ही अचीव पूर्णपणे नाही, पण जिथे जिथे माझी पोस्टिंग झाली ना तिथे तिथे मी पाहिले आहे की माझ्या ऑफिसमध्ये वडील आपल्या मुलींना घेऊन यायचे की माझ्या मुलींना तुम्ही गायडन्स करा, तिला पण तुमच्यासारखी व्हायचं आहे.
<chuckles> हं. हं. ओह!
तर ही जी प्रेरणा आहे हे मोठी प्रेरणा आहे.
अच्छा. हं.
आपण ज्या पदावर आहोत, UPSC केल्यानंतर IAS IPS बनल्यानंतर आपण समाजाला एक महिला म्हणून एवढा उच्च पदावर महिला आहे, एक मोठी प्रेरणा जातो.
हं.
आणि
खरं तर ना असं आहे की म्हणजे काही मुलं कॉलेजमध्ये असताना हा विचार करतात की मला UPSC द्यायची आहे, मला IAS व्हायचं आहे, IPS.
पण ज्यांनी मेडिकल क्रॅक केलेलं आहे, मेडिकलचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, ऑपरेशन काम करायला सुरुवात केलेली आहे, त्यांना जर इथे यायचं असेल तर त्याला काहीतरी ट्रिगर लागतो, म्हणजे काहीतरी असं घडावं लागतं जे आता तुम्ही सांगितलं. पण हे फक्त त्या लेबर रूममध्ये घडलं की काही वैयक्तिक आयुष्यातही असं होतं, if you want to say, की त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटलं की नाही मला आदर्श बनायचंच?
नाही, अजून एक प्रसंग आहे तुम्हाला सांगतो. जेव्हा पेशंट्स यायचे आमच्या कॉलेज म्हणजे हॉस्पिटलमध्ये, तेव्हा आमचे बरोबर जे जे मेल कलिग्ज आहे त्यांना ते डॉक्टर म्हणून रेफर करायचे, मात्र सर्व लेडी डॉक्टर्सना ते सिस्टर म्हणायचे.
ओ, you were a nurse.
<laughs> कारण मानसिकता आहे ते, त्यांची चूक नाही आहे, ते समाजाची मानसिकता आहे ना की महिला नर्सपेक्षा जास्त होऊ शकत नाही. <laughs> तर नाही नाही, हे सगळ्या ठिकाणी असं <laughs> हे सर्व ठिकाणी आहे.
बापरे! पण हे फक्त मिर्झापूरमध्ये बघितलं की बाहेर आल्यावर पण तुम्हाला?
त्यामुळे एक हे जे मानसिकता आहे ना, हे बदलणे गरजेचे आहे आणि आता बदल होत आहे. आता भरपूर महिला उच्च पदावर आहेत, त्यांना म्हणजे डिसिजन मेकिंगमध्ये ते आहे.
मेकिंगमध्ये आहे.
आणि तुमच्या माध्यमातून म्हणजे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे जे पॉझिटिव्ह स्टोरीज महिलांची जातात त्यामुळे खूप बदल होत आहेत. आता तुम्ही बघा, आता मला सर्व्हिसमध्ये झाले 20 वर्ष.
ते त्याच्या आधीपासूनच सोडले 20-22 वर्षांपासून.
हां, त्याच्या आधी आणि कॉलेजमध्ये, हां, त्याच्या आधी.
तेव्हा तुम्ही सोडलेलं मिर्झापूर आणि त्याच्यानंतर, कारण असं आहे की उत्तर प्रदेश हे राज्य आणि महाराष्ट्र यांच्यामध्ये पूर्वीपासूनच खूप मोठा फरक होता, जनरेशन्सचा फरक आहे, तिथल्या प्रगतीचा फरक आहे. तिकडून जेव्हा महाराष्ट्रामध्ये आलात तेव्हा तुम्हाला काही बदल दिसला का? म्हणजे तुम्हाला असं वाटलं की इथे जरा बेटर आहे, की तुम्हाला वाटलं की नाही मूळ तेच आहे?
<laughs> आता तुम्ही स्वतः विचार करा, all over the world it is the same. महिलांना म्हणजे मुलगी होणे नकोशी आहे. म्हणजे IPS अधिकारी असून जर माझी 2 मुली झाली तर तरी हा प्रश्न उद्भवतोय आणि असे कमेंट्स आम्हाला ऐकायला मिळतात की परत मुलगी झाली.
नको. बापरे!
<laughs> तर डेफिनेटली अजून भरपूर काही चेंजेस आपल्याला आणणे गरजेचे आहे.
चेंजेस सोसायटीमध्ये हवेत आणि
आणि म्हणून मी तुम्हाला सांगते, हे पॉझिटिव्ह स्टोरीज जेव्हा तुमचे माझं म्हणजे ह्या चॅनलच्या माध्यमातून आणि मीडियाकडून जाते तेव्हा हे स्टोरीज तेव्हा चेंज होतेच, चेंज झालेलं आहे, पण अजून बरेचसे चेंजेस होणे बाकी आहे.
येतील. पण मला एका गोष्टीचा तुमचा करिअर ग्राफ वाचताना खूप आनंद वाटला. म्हणजे जिथून सुरुवात केली, ज्या कारणानं सुरुवात केली आणि मग तुम्ही जो मार्ग निवडला तो सोपा नव्हता. म्हणजे it is not की फक्त तुम्ही UPSCची परीक्षा पास करता की नाही आणि मग तुम्ही रँक कुठला मिळवता, मग केडर कुठलं मिळवता, स्टेट कुठलं मिळवता, ते सगळं ठीक आहे. पण ते मिळाल्यानंतरचा एक वेगळा प्रवास सुरू होतो. म्हणजे तुम्ही जेव्हा महाराष्ट्रामध्ये आलात तेव्हा भले भले अधिकारी जिथे जायला घाबरतात किंवा जायला तयार नसतात, कोणी इच्छेने तिथं जात नाही, मला थेट भामरागडला पाठवलं होतं.
<laughs> बरोबर आहे.
माहीत तरी होतं का तेव्हा भामरागड काय आहे?
पोस्टिंग झाल्यावर हा आपण जेव्हा जे राज्य आपल्याला मिळते, राज्याची आपण माहिती ठेवतो, पण भामरागड डेफिनेटली आपल्या राज्याच्या सगळ्यात इंटिरियर तो इलाका तो आहे, एरिया, आणि तो अगदी छत्तीसगडमध्ये आहे, घुसलेला आहे.
हं. हो.
ही पहिली पोस्टिंग होती गडचिरोली मुख्यालयापासून, पण तो 200 किलोमीटर आत आहे, म्हणजे अगदी हां, खूप खूप जंगलमध्ये आहे, खूप रिस्की आहे तिथे.
हं. हं. आणि जंगलातला रस्ता पूर्ण.
आणि मी एकमेव महिला IPS अधिकारी आहेत ज्यांनी तिथे काम केलेलं आहे <laughs> आजपर्यंत. तर पण definitely it gives a different experience.
हं.
आपल्याला म्हणजे जे एक्सपोजर मिळते आणि जे सॅटिस्फॅक्शन मिळते, कारण तिथे आम्ही इलेक्शन्स, कारण इलेक्शन्समध्ये जेव्हा लोकसभा विधानसभा इलेक्शन्स असतो तेव्हा तो अजून चॅलेंजिंग होऊन जातो, कारण जे नक्षल चळवळ आहे त्याच्यामध्ये इलेक्शन बॉयकॉट म्हणजे ते क्लिअर कट ग्रामवासियांना, आदिवासींना ते सांगतात की तुम्हाला वोटिंग करायचे नाही, क्लिअर कट सांगून देतात.
हं. हं.
आणि तेव्हा आपला काम पूर्ण गव्हर्मेंट एजन्सीजचं काम आहे की पीसफुल वोटिंग व्हायला पाहिजे, वोटिंगमध्ये कोणताही अडथळ निर्माण नाही व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये पोलीसचे रोल खूप महत्त्वाचे असतो. 2009मध्ये मी तिथे होते आणि तिथे चांगले वोटर पर्सेंटेज, वोटर टर्नआउट चांगला होता, कारण आम्ही सगळे मेहनत केले, सगळे ठिकाणी फिरून लोकांना जागृत करून की तुम्हाला वोटिंग करण्याकरिता यायचे, आम्ही तुमचे पाठीशी आहोत, आम्ही सगळे प्रोटेक्शन देणार. मग गडचिरोलीमध्ये चांगला वोटर टर्नआउट झाला होता आणि तो सेन्सिटिव्ह वेळ होता, पण मला खूप समाधान आहे की चांगली कामगिरी होती माझी तिथे.
तिथले काही एक्सपिरियन्स जे आता लक्षात राहिले तेव्हाचे? कारण I think 2009ची इलेक्शन त्यावेळेस किती 17 पोलीस अधिकारी मला वाटते तुम्ही तिकडे जायच्या आधी किंवा गेल्यानंतर हल्ला झाला होता आणि गेले होते.
हां, नाही, हां, नाही, हां, नऊ, हां, हां, तो शहीद झाले होते तिथे.
हां.
तो आमच्या सबडिव्हिजनमध्ये झाला होता. इलेक्शनचे अगोदर एक महिना अगोदरची गोष्ट आहे.
हं.
आणि एक आम्ही चांगला तिथे त्या पिरियडमध्ये आम्ही 3 वर्ष होतो तिथे.
हं, हं.
एक चांगला एन्काउंटर पण आम्ही केलेले आहोत तिथे.
हं, हं.
आणि तिथे बेसिकली ॲज अ लीडर तिथे काम करणे, आपले फोर्सच्या मोटिवेशन वाढवणे खूप महत्त्वाचे आहे. त्याच्याकरिता leading from front is very important. आपण फक्त ऑफिसमध्ये बसून सांगितले तुम्हाला तुमची डिप्लॉयमेंट इथे केली आहे, ते इथे केलेलं आहे, तुम्ही जा तिथे थांबा, तर तो कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये येत नाही.
हं, हं. हं.
तो मी सगळ्यांना घेऊन तिथे जंगलात फिर,
पण तुम्ही फोटो काही बघितले त्या पहिल्या पोस्टिंगमध्ये तो मिलिटरी युनिफॉर्म घालून ती हातात, मला माहीत नाही आता मला गनचं एवढं, हां, AK-47, कारण मी बोलले नाही, मला माहीत नाही आता ती यूजमध्ये आहे की काय मॉडेल्स बदललेत वगैरे.
हां, डांगरे AK-47. हां.
ती घेऊन आपली कोण पहिल्या पोस्टिंगला कोण जातंय सगळं करत?
<laughs> चॅलेंज, आपण चॅलेंज घेणार नाही तर आपल्याला म्हणजे समजणारच नाही ना की जग काय आहे. आणि चॅलेंजेस, कधी कधी चॅलेंजेस आपल्याला एक भरपूर काही एक्सपिरियन्स देऊन जातात.
घरच्यांनी बघितलं होतं का तेव्हा?
<laughs> हो, सगळ्यांनी पाहिलं होतं. आणि तिथे काय असतो, तिथे सगळ्यात कठीण काळ होते मान्सूनच्या वेळच्या.
हो हो.
मान्सूनमध्ये काय असतो, भामरागड जे आहे त्याच्या बाकी जे जिल्हा आहे त्याच्याशी कनेक्टिव्हिटी एक नदीवर एक पूल आहे.
हं.
ते पूलवरून, तेव्हाची गोष्ट आहे, आता तर पूल झाले आणि सगळं डेव्हलप झालेलं आहे, पण तेव्हा 15-20 वर्ष पूर्वी एक नदीवर एक छोटा पूल होता.
हं. हं. हं, हं.
पूलवर जर पाणी ओव्हरफ्लो झाला तर पूर्ण भामरागड कट ऑफ.
हं.
आणि कट ऑफ म्हणजे तिथे इलेक्ट्रिसिटी नाही, कारण तिथे कुठेतरी लोड शेडिंग किंवा इलेक्ट्रिक वायर कट झालेला आहे, इलेक्ट्रिसिटी नाही, फोन नाही.
फोन नाही.
इलेक्ट्रिसिटीमुळे काय तिथे काही फोन्सचा बॅकअप नव्हता, तर फोन नाही म्हणजे फोन तुमच्याकडे मोबाईल फोन नाही, इलेक्ट्रिसिटी नाही म्हणजे तुम्ही TV पाहू शकत नाही.
हं.
सगळे न्यूजपेपर्स तिथे बसने यायचे. आम्ही आमच्या ट्रॅव्हल पण आम्ही ST बसमध्ये प्रवास करायचे. IPS झाल्यानंतर ST बसमध्ये प्रवास करणारे मी <laughs> एकमेव अधिकारी असणार.
बापरे!
तर कारण आपण आपली गाडीमध्ये गेले तर रिस्की असतो ना ते.
तर तुम्ही पटकन शोधले जाऊ शकता आणि टार्गेट होता.
हां, नाही, शोधले पण जाऊ शकतात आणि टार्गेट पण होतात.
टार्गेट होऊ शकता.
तर बसमध्ये आपण जायचं तर न्यूजपेपर येत नाही, फोन नाही, TV नाही, लाईट नाही.
हं, हं.
असं वाटत होता की आम्ही ते जे स्टोन एज असतो होता <laughs> तेव्हा no communication channel except for wireless.
हो.
Wireless जे आमच्या इंटरनल कम्युनिकेशन असतं तो वगळून काही, आणि त्याच्यावर आपण सगळे काही बोलू शकत नाही कारण तो सगळ्यांना ऐकायला मिळतं.
हं, हं.
तर असा वाटत होता की मी असे काळात राहत आहोत की जे आपण इतिहासात स्टोन एज ज्याला म्हणतो, स्टोन एजमध्ये आपले काहीच नव्हतं ना, तसे आम्ही राहतो.
काहीच नाहीये म्हणजे. मग लग्न झालं होतं तेव्हा?
हां, लग्न झालेलं. पण तो चांगला एक्सपिरियन्स, तो वेगळा एक्सपिरियन्स आहे तो, तसे पण राहणे.
हं, हं, हं.
आणि ST बसचा प्रवास पण म्हणजे रिस्की होता, कारण एक वेळ आम्ही प्रवास करत असताना 2-4 लोकांनी मला आयडेंटिफाय पण केलं, अरे ही तर मॅडम आहेत.
हं. हो.
<laughs> मग तो आणि तो प्रवास 2 तासाच्या आपल्याला ST बसमध्ये प्रवास असतो, थोडा कॅल्क्युलेटेड रिस्क आपल्याला घ्यावाच लागतो. आणि ते सगळे आम्ही.
आणि ते गर्द झाडी आहे म्हणजे एकदम जंगल. मला आठवतं मी त्याच वेळेला कधीतरी आले होते तिकडे, म्हणजे म्हणजे तो प्रवास केलेला आहे मी हेमलकसापर्यंतचा, पण तो म्हणजे भीती वाटण्यासारखी जर्नी आहे ती.
अच्छा, ओके ओके ओके, हां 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 ते हां.
पण मला सांगा की ही तुमच्या करिअरची एक बाजू झाली, म्हणजे जिथे तुम्हाला बाकीचा प्रशासकीय सपोर्ट खूप मिळतो, पॉलिटिकल सपोर्ट खूप मिळतो, पण तिथली चॅलेंजेसच वेगळी आहेत. म्हणजे तिथली भौगोलिक चॅलेंजेस वेगळी आहेत, तिथली सोशल चॅलेंजेस वेगळी आहेत.
Cut to Amravati.
<laughs> बरोबर.
पण एक आणखीनच वेगळं जग सुरू होतं. अमरावतीमधली तुमची कारकीर्द बरीच गाजली, because अशी एक अधिकारी की जी आपल्या मुद्द्यांवर ठाम उभी राहिली आणि कुठल्याही प्रेशरला बळी पडली नाही, असं चित्र जिचं महाराष्ट्रासमोर गेलं ते तुमचं नाव होतं. तो कसा होता अमरावतीमधला एकूण एक्सपिरियन्स?
अमरावतीमध्ये पोलीस आयुक्त म्हणून माझी जेव्हा नियुक्ती झाली तेव्हा पूर्ण देशात एकमेव महिला पोलीस आयुक्त मीच होते.
35 आयुक्तालयांपैकी 60.
हा, एवढे आयुक्तालय, 60 आयुक्तालय आहेत.
हां.
तर 60 आयुक्तालयात पूर्ण देशात कोणीही महिला पोलीस आयुक्त नव्हते.
आयुक्त नव्हते.
माझी पोस्टिंग झाली आणि तेव्हा कोरोना काल होता. तर कोरोनामध्ये मालेगाव, मी नुकतंच नाशिकमधून आलेले होते आणि नाशिकमध्ये जे मालेगावच्या माझा एक्सपिरियन्स आहे, कारण मालेगाव तेव्हा मालेगाव शहर एक असं शहर आहे जे एशियाच्या सगळ्यात जास्त ज्याचे पॉप्युलेशन डेन्सिटी आपण म्हणतो तो सगळ्यात जास्त तिथे आहे. आणि कोविड जर तुम्हाला आठवत असेल तर जिथे जिथे पॉप्युलेशन डेन्सिटी खूप जास्त होती, जसे इथे धारावीमध्ये होता तसंच मालेगाव होता, पॉप्युलेशन डेन्सिटी जास्त असल्यामुळे तो खूप लवकर स्प्रेड होत होता आणि लोकांमध्ये भीती होती. पण तिथे थोडा काय होता की लोक म्हणजे जे काही कोविड रेग्युलेशन्स आहे लॉकडाऊनचे ते ऐकत नव्हते, कारण त्यांना आपले धार्मिक गुरु जे सांगणार तेच करणार असे काही त्यांच्या हे होता आणि त्यांच्या हिशोबाने हे कोविड रेग्युलेशन्स त्यांच्याकरिता नाही यावे या परिस्थितीत. आणि दुसरा तिथे मालेगाव थोडा कम्युनली सेन्सिटिव्ह जिल्हा पण आहे, असा सॉरी शहर आहे, असा कम्युनली सेन्सिटिव्ह संवेदनशील शहरात कोविडमध्ये लोकांना लॉकडाऊन काय आहे हा ते सांगणे, आणि तेव्हा आमचे पोलीस फोर्ससुद्धा खूप जास्त संक्रमक हा इन्फेक्शन होते.
करणं, सांगणं, इन्फेक्ट होत होते त्यावेळेस. हां.
तर मला तेव्हाही जसं मी तुम्हाला सांगितलं लीड फ्रॉम फ्रंट, तिथे मी माझ्या हेडक्वार्टर नाशिकला होता, तो हेडक्वार्टर सोडून मी जाऊन मालेगावमध्ये कॅम्प केले.
हो.
डेली दिवस रात्री फिरून लोकांना मेसेज दिला की तुम्ही घरी आत राहा. आपले पोलीसवाल्यांना आम्ही मेसेज दिला, मी तुमचे बरोबर आहोत, कोणाला काही झाला आपण सगळे तुमचे जे काही उपचार आहेत ते त्वरित सुरू करणार आणि आपण सगळे त्यांना म्हणजे इन्फेक्शन होऊ नये हे सगळे आपण प्रयत्न केले.
हं.
कारण पोलीस फोर्स पण खूप होती, ते खूप संवेदनशील झाला होता कारण कम्युनल टेन्शन्स होते.
हं.
आणि तितक्याच तेव्हा ईद होती आणि कुराणमध्ये असं लिहिलं आहे की ईदची पहिली नमाज ते ईदगाह मैदानमध्येच व्हायला पाहिजे.
हं.
ईदगाह मैदान म्हणजे बाहेर सगळे बाहेर येणार.
हं.
आणि मालेगावच्या ईदगाह मैदानमध्ये एक, कारण तिथे खूप मोठी लोकसंख्या जास्त आहे, तर ईदगाह मैदानमध्ये दरवर्षी किमान 5-6 लाख लोक तिथे यायचे. ईदगाह मैदान होता हिंदू एरियामध्ये आणि ईदचे जस्ट अगोदर हनुमान जयंती, रामनवमी सगळे गेले. आपण कुठल्याही प्रोसेशनला अलाव केले नाही. मात्र ईदमध्ये पण आपल्याला अलाव नाही करायचे. आम्ही सगळ्यांना समजून सांगितले की आम्ही कुठलाही प्रोसेशन अलाव केले नाही, ईद पण नाही अलाव करू शकतो. त्यांचे म्हणणं होतं की कुराणमध्ये लिहिलं आहे ईदची पहिली नमाज तर ईदगाह मैदानमध्ये आली पाहिजे, आम्ही सगळे येणार ईदगाह मैदानमध्ये. मग आम्ही खूप बैठक घेतले त्यांच्याबरोबर, सगळे जे मौलाना आहे, धार्मिक गुरु आहे, त्यांना समजून सांगितले, मेसेजेस पाठवले, पॅम्पलेट्स, लिटरेचर प्रचार प्रसार केले. पण तरीही सगळ्यांनी, everybody was keeping fingers crossed की काय होईल, कारण काही लोकांना सांगितलं की नाही नाही, आम्ही हे कोविड रेग्युलेशन फॉलो करणार नाही. नेक्स्ट डे आमची सगळी तयारी होती की आम्ही कोणाला येऊ देणार नाही, पण म्हणजे आमचे मेसेजेस आणि आम्ही जसे समजून सांगितले इतका फरक पडला, एकही व्यक्ती तिथे ईदगाह मैदानला आला नाही.
आला नाही and you were successful.
आणि तो Photo पण खूप व्हायरल झाली होती की एक 2019ची ईद आणि एक 2020ची, म्हणजे 2019मध्ये पूर्ण ईदगाह मैदान, मोठा ईदगाह मैदान पूर्ण भरलेला आहे आणि 2020मध्ये एक कोणी आला नाही.
पूर्ण भरलेलं होतं आणि 20मध्ये कोणीच नाही.
त्यामुळे मला खूप exactly
It is kind of achievement राहिली काय. पण मला सांगा की म्हणजे तुम्ही आता मगापासून सोशल प्रेशर्सबद्दल म्हणालात किंवा सिस्टीममुळं आलेल्या प्रेशर्सबद्दल.
हां
या क्षेत्रामध्ये बऱ्याचदा पॉलिटिकल प्रेशर्सचा, जे की कदाचित वेगवेगळ्या चॅनल्समधनं येत असतात, सामना करावा लागतो. महिला म्हणून तो काही वेगळा असतो की तो जास्त असतो?
मला असं वाटतंय आता एवढे 20 वर्षाची सेवा नंतर मला असं वाटतंय आपल्याला प्रेशर्स, जे पॉलिटिकल प्रेशर्स आहे ते सारखेच असतात.
हं, हं.
मात्र असं आहे की आपल्यावर प्रेशर किती येईल ते आपल्यावर आहे, स्वतःवर आहे.
हं, हं.
आपण किती जितका यील्ड करणार तेवढा प्रेशर येईल. जर आपण सगळे लीगल करणार आणि समजून सांगणार तर असं नाही आहे की पॉलिटिशियन शेवटी ते पण एक्सपिरियन्स असतात. आपण व्यवस्थित सांगितले की हे कायद्यात नाही आहे, नाही होऊ शकतं, तर आपल्यावर प्रेशर येत नाही.
हं.
मात्र आपण यील्ड करत गेले तर कुठल्याही प्रकारचे प्रेशर येऊ शकतो. पण आपण आपली एक बाउंड्री खेचून ठेवली की नाही, यापुढे आम्ही यील्ड करू शकत नाही, तर असं होत नाही.
हं.
आणि व्यक्ती पाहून मला आजपर्यंत माझ्या करिअरमध्ये असं कधी झालं नाही.
कधी वाटलं नाही. ओके, आता लास्ट प्रश्न. मिर्झापूरपासून मुंबईपर्यंत येईपर्यंत आणि डॉक्टर बनण्यापासून ते IPS officer, महाराष्ट्रातली चर्चित IPS officer बनण्यापर्यंत खूप मोठा प्रवास तुम्ही केलेला आहे. काय अचीव करायचं आहे अजून, म्हणजे काय इच्छा आहे मनात, काही रोल मॉडेल की तसं बनायचं आहे?
आता इथं आउट ऑफ <laughs> सिलेबस वाटतंय मला,
Out of syllabus.
अजून तेवढा विचार केलेला आहे. मात्र एवढे वर्षाचे सर्व्हिसनंतर असं वाटतं की मग बघा, जग बदलत आहे आणि खूप फास्ट आपल्याकडे जर तुम्ही पाहिले सायबर क्राईम्सच्या जे आपल्याला जे पोलीस स्टेशन्समध्ये रिपोर्टिंग येते ते टिप ऑफ the iceberg आहे.
हं. हं, हं.
1% रिपोर्टिंग होते. सायबर क्राईम्सची आज इतकी व्याप्ती आहे.
हं, हं.
मला वाटतं डेली प्रत्येक व्यक्तीला एक फोन येतो काही काही ना काही बाबतीत, तर तुमच्या हे पार्सल सीज झालेलं आहे, त्याच्यामध्ये ड्रग आहे, किंवा तुम्हाला आम्ही बँकेतून बोलतो आहे, तुमच्या मोबाईलवर OTP आले आहे, तो OTP द्या.
हं. तो द्या म्हणून कायम.
तर आम्ही जेव्हा सर्व्हिसमध्ये जॉईन केले होते तेव्हा आपण जे फिजिकल व्हायलन्स किंवा इतर जे गुन्हेगारी आहे तो मॅनेज करणे शिकले होते.
हं. तेवढीच माहीत होती. हं, हं.
सायबर क्राईम्स तेव्हा फार कमी होता. पण आज तुम्ही बघा, आज व्याप्ती बघा सायबर क्राईमची, म्हणजे व्हॉल्यूम एवढा जास्त, एवढा जास्त आहे की त्याच्यामध्ये मला असं वाटतं की फोकस, माझा असा विचार आहे की मी याच्यावर फोकस करणार जास्तीत जास्त कसे लोकांना, कारण मी आणि याच्यामध्ये फसतो कोण?
ओह! हं. हं.
Middle class.
Middle class म्हणजे कुणीही फसव, म्हणजे पैसा प्रत्येकाचा प्रत्येकाचा असतो.
हां, मिडल क्लास, लोअर, नाही नाही, त्यांच्या जास्त. हां, नाही, काय होतं, त्यांना फोन आला, अच्छा हे आहे, चांगली स्कीम आहे, त्यांना असं वाटतं की नाही, याच्यामध्ये इन्व्हेस्ट केले पाहिजे, जे ते बोलत आहे खरं आहे किंवा हे म्हणजे थोडा अजून अवेअरनेस एक तर वाढणं गरजेचे आहे.
हं. हं.
हां, फसते सगळे, पण माझ्याकडे जे विक्टिम्स येतात त्यांच्याबद्दल मी सांगत आहो की लोअर मिडल क्लास आणि मिडल क्लास आणि त्यांच्या मेहनतीचे पैसा जेव्हा जातो, आणि मी हेही पाहिले आहे ज्यांचे पैसे आपण रिकवर करून देतात त्यांचे जे चेहऱ्यावर हसी येते आणि तेव्हा जे आपल्याला समाधान वाटते, कारण ते म्हणजे मनातून कौतुक कौतुक करून जातात तुमच्या.
हं, हं.
तर सायबर क्राईम एक असा स्कोप आहे जिथे पोलीस डिपार्टमेंटला खूप मेहनत, हा काम करणे गरजेचे आहे, कारण तो नवीन आहे, चॅलेंजिंग आहे तो.
खूप काम करावं लागणार आहे. तो नवीन आणि ॲज you म्हणजे तुम्ही राईटली त्याला पॉइंट आउट केलं की तो ट्रेनिंगचा भाग नव्हता आणि मग आता अचानकपणे, आणि तुमची करिअर मिड करिअर आहेत, अजून अर्धी करिअर जवळपास शिल्लक आहेत.
हां, आता तुम्ही बघा डीप फेक नवीन एक चॅलेंज झाला आहे.
हं.
तर हे सगळे नवीन चॅलेंज पोलीस करता पण नवीन चॅलेंजेस आहे.
पोलीस.
पण सायबर क्राईम माझ्या मताने एक मोठा चॅलेंज आहे ज्याच्यामध्ये मला वर्क करायचे आहे पुढे.
मला छान वाटलं गप्पा मारून, कारण एका गोष्टीसाठी की कुठल्या तरी सामाजिक गोष्टीचं भान ठेवून जेव्हा आपण या क्षेत्रामध्ये येतो त्यावेळेस तुम्ही जे काम करता ते नक्की उत्तमच होतं. त्याचं आणखी एक उदाहरण आहे आणि सुदैवानं महाराष्ट्राला असे अनेक ऑफिसर्स लाभलेले आहेत, पोलिसांमध्ये असतील, प्रशासनामध्ये असतील. आणि खूप मनापासून सांगावं असं वाटतं की तुमचंही नाव त्या ऑफिसर्सच्या यादीमध्ये जोडलं जाईल, जोडलं जातंय. मिर्झापूरसारख्या भागातना महाराष्ट्रापर्यंत पोहोचलात, महाराष्ट्राला आपलं म्हटलं आणि तुमचं सगळं करिअर इथे करण्यात म्हणजे आनंद आहे की इतकं उत्तम मराठी बोलता, तुम्हाला कुठेही मराठी बोलतात. अर्थात तो ट्रेनिंगचा भाग जरी असला तरी पण एवढ्या वर्षांनंतर सुद्धा अनेकांना ते नाही आत्मसात करता येत. त्यामुळं या मातीशी तुम्ही एकरूप झालात आणि ज्या कॉजसाठी तुम्ही आलात ते पुढच्या काही वर्षांनंतर आपल्याला पाहायला लागू नये. म्हणजे या इंटरव्ह्यूजमध्ये आपल्याला आणखीन काही नव्या गोष्टी बोलता येतील की हां, म्हणजे पुन्हा तेच सांगण्याची, मुलगी नकोशी सांगण्याचं, म्हणजे आता आपल्यालाही कंटाळा आला की 20-20 वर्षांनंतर आपल्याला पुन्हा पुन्हा तेच सांगावं असं वाटतंय, पण बदलत नाही.
नक्की, डेफिनेटली. हां, यापुढे आपण परत तेच मुलगी नकोशी नाही. <laughs> हां.
ते लवकर बदलावं अशी आपण दुर्गेचरणी आजच्या दिवशी प्रार्थना करूयात.
बरोबर.
आणि तुमच्याशी गप्पा मारून खूप बरं वाटलं. I am sure की बऱ्याच जणांसाठी तुमचा प्रवास इन्स्पिरेशनल आहे. Thank you.
Thank you so much.
या विशेष कार्यक्रमामध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. उद्या भेटूयात नव्या बाईसाहेबांसोबत. पाहत रहा NDTV Marathi.